नमस्कार. कलिंगडावर साकारली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिकृती. पाटण तालुक्यातील डाकेवाडी काळगाव येथील चित्रकार डॉक्टर संदीप डाकवे यांनी कलिंगडावर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची अप्रतिम प्रतिकृती साकारत बाबासाहेबांना वंदन केले आहे. यापूर्वी त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची रांगोळी, शब्दचित्रे, स्केच, रांगोळी, रंगीबेरंगी कागदांचे तुकडे, पेन्सिल इत्यादी माध्यमातून चित्रे साकारली आहेत. फ्रूट कार्विंग करून कलिंगडावर केलेली बाबासाहेबांची प्रतिकृती सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे. ही कलाकृती साकारण्यासाठी त्यांना दोन तासांचा कालावधी लागला आहे. उन्हाळ्यामुळे कलिंगड सहज उपलब्ध होत असल्याने त्यावर सुरीच्या सहाय्याने कर्विंग करून कलाकृती केली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीचे औचित्य साधून डॉक्टर संदीप डाकवे यांनी डॉक्टर बाबासाहेबांच्या कार्याला आणि डॉक्टर संदीप डाकवे या.